दोघंच घरी राहणार आहे, आजीला पण नाही.
हा.
हा.
चालू नाही ना.
काऊन काय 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 करायचं बेटा?
नवरदेवाला पेढा वाटायचे.
काय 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 करायचं तू?
नवरदेवाला पियले वाटायचे पिये.
खाऊन पा बरं आहे जरासं तोंडात टाकून पा बरं.
नाही बाबा, मला उपास उपास आहे ना.
छान आहे का? तर हे बघा, आम्ही आज करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय तू कोणाला बोलायली?
मम्मीला.
हो का? काय करणार तू आज?
काय म्हणजे पिझ्झा.
कोणचा?
घरी साधा.
पनीर. पनीर पनीरचा पिझ्झा करणार आहे आज रोहिणी.
बर.
आणि हे बघा इकडं काय केलेलं आहे.
काय म्हणते?
तुम्ही जेवण केलं का? अच्छा आहे,
हम्म.
तुला येतो पिझ्झा बनवता?
मला बी येते, तिला बी येते.
काय आणलं?
काही नाही, थोड्या वेळानं लावतो ना तुला.
अरे ते नीट खोल ना आई, हे इथून खुलतं ते.
स्वयंपाक झाला. बरं बरं.
हा ते तिथून खुलतं ते. कोणीकडे चालली तू? हे कोणासाठी?
नवरोबा.
ये बा मित्रांनो, बा कशी आई कशी लगेच बाजूला ठेवती बाजूला ठेवती. आणि माझ्यासाठी का?
खायणार तुम्हाला लय मोठे, तुम्ही कवा खाता?
तुमच्यासाठीच आणलं मग ते.
म्हणा
बिट्टा छान आहे का? अ बिट इकडे इकडे तू इकडे जर काय ग
म्हणा बाहेर काहीच खात नाही. हो का?
बिट्टा छान आहे. कसे आहे मला सांग. इकडे बघ. आणि तू शाळेत गेलती? शाळेत नाही गेली? गेलती का? मॅडमनं काय शिकवलं?
हा लाडू कशाचा?
हा
हा लाडू शेंगदाण्याचा.
हा आणि अजून हे लाडूच येतात बघ, शेंगदाण्याचा नाजूक.
हम्म. चू चू चिमणी दार उघड,
हा
माझ्या काका आले.
बघा मित्रांनो, किती हे झाली पोरगी आता, मला सांगा बरं तुम्ही.
मिठी टाकल्या.
आणि इकडे कशाची भात चालू आहे? कशाची भात चालू आहे?
शेपू.
मग काय तुम्ही रुद्र रुद्राच्या बड्ड्याला चालले म्हणता?
नाही.
सगळे फॅमिली चालली मित्रांनो. हे कोण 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 चाललं सांग? आई, दादा, वहिनी, पिऊ, परी आणि ओम दादा.
सगळं नाही चाललो. हो का?
आणि उद्या आम्ही फक्त दोघंच घरी राहणार आहे, आजीला पण नाही.
हा.
हा काऊन काय?
चाललो नाही ना.
मग फोन आलता तिचा, येईल म्हणून आई दादा भाऊ.
काय नाही. तिची आईली आपल्या घरी.
कधी?
दोन तीन दिवसात.
हो का?
हम्म.
पिऊला पाहिला का?
हम्म.
ओके.
मग बाकी थंडी गिंडी कसं काय इकडं?
थंडी नाही आता, थंडी गेली.
नाही का? बरं पिझ्झा बनवता येतो ना तुला?
हम्म.
दाखव मग बनवून. हा तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी एक पाच मिनिटात परत भेटतो मी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट एक चांगली करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनवण्याचा मज्जा आली पाहिजे व्हिडिओ बनवायला,
हम्म.
आहे की नाही?
हम्म.
आणि आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येतच राहत आहे, ते तर तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो, हे तर काही सांगायची गरज नाही. आणि हे बघा, हे पिझ्झाची हे आणलेले आपण, काय म्हणतात त्याला, बेस. हे बघा, असं पिझ्झा खायला गेलो तर दीडशे रुपयाला एक पिझ्झा आहे.
हम्म.
हा तर चला मित्र, हा भेटतो मी तुम्हाला पाच मिनिटांना.
दीडशे रुपयात घरी किती करत होता?
तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे आईने केलेले आहे मेथी चुक्याची भाजी.
से शेपूची रे
मेथीची चुक्याची भाजी, शेपूची भाजी ती
मग आणि शेपूची भाजी आमच्या घरात एका व्यक्तीला खूप आवडते.
ते बटर आहे बारीक, बटर आहे, बटर कडक आहे ते, चावत नाही.
नाही खात होते, आता नाही खात.
हो काय, आपल्या घरात एका व्यक्तीला चुक्याची मे काय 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 शेपू शेपूची भाजी आवडती.
हम्म? शेपूची भाजी आवडते
कोणाला आवडती?
एका व्यक्तीला.
कोण आहे त्या व्यक्तीचं नाव सांगशील का तू?
हो, Rohini Ram Sawale.
सांग बरं.
कळलं का तुम्हाला?
नाही कळलं आम्हाला.
मग सांगते मी तुम्हाला, अजून पलक सांगते.
आणि हे बघा आई, ही पोरगी बघा पाठीमागं काय करती, कशावर उभा आहे.
काकाची थैली आहे, ते सामान आहे.
उतरव तिला आई खाली.
उतरते उतरते ना.
हा उतरव मग. चला चला मित्रांनो, भेटतो पाच मिनिटात. तर हे बघा मित्रांनो, आपण रोहिणीसाठी आज करणार आहे काय आहे
पनीर,
पनीरचा पिझ्झा. तर हे बघा त्यासाठी काय काय लागणार आहे दाखव. काय
हे टमाटर, कांदा, पनीर आणि
कॅमेरा पूस जरसं, कॅमेरा पूस, कॅमेरा पूस,
शिमला मिरची.
दाखव परत दाखव. हे बघा मित्रांनो, कांदा, टमाटर,
टमाट, शिमला मिरची, पनीर, पिझ्झा बेस,
शिमला मिरची आणि पनीर. आणि हे आपलं पिझ्झाचं बेस. आणि त्याच्यावर लावासाठी काय आहे,
पिझ्झाच हे
काय
बेस.
कधी
तुम्ही नाही, तुम्ही केला पिझ्झा?
आज चालली पिझ्झा बनवायला रोहिणी तू हे पण.
मी माझ्या लाईफ मध्ये फर्स्ट टाइम घरी केला.
तर मित्रांनो मी पहिल्यांदा करायलो, हिनं केलेलं आहे, तर नाव नाही आठवते.
हा, मी फर्स्ट टाइम, ते वेळेस फर्स्ट टाइम केलता मी.
हा हे लावायचं का आता?
हा,
बस का?
रोहिणी बस का?
हो लावा.
सवय झाली तिला सकाळी एक एक करते दोन एक एक.
बस एवढं का? अजून लो अजून लावू का?
लावा ना. हो तिचा
वरण आणू का दुपारचं?
मित्रांनो याला काय म्हणतात सांगा बरं. टोमॅटो काहीतरी म्हणते त्याला, टॉपिंग टॉपिंग म्हणते बाबा याला.
Pizza topping.
हा आता बघा तुम्हाला ते झाल्यावर पण दाखवतो मी.
आणि त्याला कशावर तव्यावर करणार आहे तुम्ही?
नाही चुलीवर ठेवणार.
तव्यावर बी होतो.
अरे नाही नाही ता
आव्हान नसलं तर तव्यावर बी होतं ते.
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं म्हणजे माझी ताई, माझी निकिता ताई करत होती ना.
हो का?
हम्म.
हे बस का बाय?
बस.
या मला याची काही कल्पना नाही मित्रांनो. मी रोहिणीसाठी ट्राय करावलो आणि त्या दिवशी भाऊनं पण केलता, पण भाऊनं साधा केलता.
पहा बरं बरं करतो. हो
बघ बरं रोहिणी.
बस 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 ना.
आता का लावायचं याच्यावर?
पहिले कांदा टाका, मग टमाटे टाका, मग ते शिमला मिरची टाका, मग पनीर टाका, मग चीज हे करा.
आणि चीज वरून टाकायचं का?
हां
हे बघ तू
आता एक एक नाका ठेव ना, एकच एक वस्तू ठेवा ना फक्त.
मग
अशी एक एक कशाला ठेवता? धरा मी करून दाखवते. धरा ना, धरा मी करून दाखवते इकडे.
असंच ना? नाही नाही
तसं नाही, थांबा.
अच्छा चारही साईडला चार ठेवायच्या का? मग तसं सांग ना मला तू.
सगळी वस्तू मग तुम्ही ठेवायला कशी सगळी वस्तू सगळे बसलं पाहिजे ना त्याच्यावर.
हां आता कसं
देऊ का?
थोडं पटत. आता ठेवा ते सगळं याच्यावर. हा पिझ्झा फक्त तुमचे रामदादाच खाणार आहे.
कोण तू कोण नाही मी तुझ्यासाठी करायला
मी खाईन, एक बाईट खाईन फक्त त्याची.
असं नको. आता पनीर टाकू का?
वर तुम्ही टाका.
आज जागाच पाहिजे ना.
हा त्याला काय व्हायला, वरतून असलात काय वाटत नाही.
कांदा जास्त आला का ग?
नाही, व्हेजिटेबल पिझ्झा.
खूप सोपं आहे का हे पिझ्झा बनवणं रोहिणी?
मग तुम्हाला काय अवघड वाटलं की कोणती गोष्ट? फक्त सामग्री पाहिजे घरात.
बस का?
कढईत बनवा.
बस
नकळ मशी आला.
खा ना तुम्ही. हा कढईत बी होतं. करायचं ट्राय कढईत. हा
याच्यावर काय टाकायचं आता?
ते
हेच का? काय म्हणते याला?
चीज,
चीज. कशाची चीज?
पिझ्झा चीज पूर्ण असं हे दिसलं पाहिजे.
हो हो
काय हो
हो म्हणालो ना.
नाही कढईत बी होतो. करायचं सांगा तुम्ही फक्त.
कडेत नाही करायचं, कडेचा अर्थ नाही करू.
हा काय म्हणले, जसं होतं तसं होतं कढईत, माहिती काय
बस का ग?
तुम्हाला वाटतं हाय का म्हणून वाटलं पाहिजे ना चीज त्याच्यात. बस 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 त्याच्यात ठेवून दे परत. बस ना हो, ते ठेवून दे चीज त्याच्यात.
बस का? हा आता काय करायचं?
आता कशावर टाकतं त्याला?
काढायला ते.
स्टॉप करते. बघा तुमच्या रामदादाने असं काही पिझ्झा केलेला आहे. हाय टाकलाय पिझ्झा.
तर बघा मित्रांनो, आपण इथं आतमध्ये ठेवलेलं आहे
हा का बिना ते हे काय होणार आहे,
जवळ की जर. हा हे बघा, असं काही लावलेलं आहे आपण.
बिना बेक हे होणार आहे का?
काय लावेल ना, थांब ना.
बिना स्विचचा, लाईट नाही काही नाही त्याच्यात.
हा
बटन धरा आता आहे, बाकी करते मी.
हा कर बरं चालू. किती मिनिटं तुझं?
थ्री
तीन मिनिटं का? तीन मिनिटात होऊन जाईल का? हे बघा मित्रांनो, हे बघा.
तीन मिनिटात बरोबर होऊन जाईल.
रोहिणी, तू कधीपासून करते का हे असं घरी?
काय
बस याच्या व्यतिरिक्त काही नाही लागत त्याला.
पिझ्झा नाही,
ओके,
सोपं आहे ते करणं.
तीन मिनिटात बनवून जाते ऑटोमॅटिक.
हम्म
मशीन बी भारी आहे.
ते हे ते ओव्हन आहे.
काय आव्हान
आव बरं बरं
पोळी द्यायला जाय. हे बघ
आई मी करते का?
दी रोहिणी, रोहिणी पोळी दे. तर चला मित्रांनो, तुम्हाला पाच मिनिटात लगेच भेटतो, मी दाखवतो कसं केलं, काय काय केलं. चला हे बघा मित्रांनो, आपला पिझ्झा एक नंबर झालेला आहे. तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा,
मी आधी यांना टेस्ट करायला लावीन, नंतर मी टेस्ट करेन.
हा होतं की नाही कट?
आम्ही यांनाच कट केलं बाबा, ओम दादाने आम्ही यांनीच कट केलं, बाकी तुम्हाला माहीत. गरम लागायला ना ते.
जास्त टोस्ट झाला वाटतं त्यो.
हम्म जास्त रोज झाला तो.
मी तुम्हाला तेच म्हणले तीन मिनिटात होतो म्हणून. जास्त जे झालेलं जमत नाही त्याला. झालेलं आहे म्हणा तसा,
हम्म
पण याची शेप बघून टेस्ट बघून कसा लागणार ते आता कळणच.
खाऊ का?
हे काय ही वाली
हम्म
जी वस्तू आवडत नाही
नंबर एक झाला या, नंबर एक झाला.
खरंच का?
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला खरंच भूक लागेल म्हणून हे लास्टचा व्हिडिओ मी लवकर घेतला. आणि आता वाजते अकरा आणि रोहिणीला पण भूक लागली त्याच्यामुळं. चला मित्र,
द्या आईला त्यांना दादाला.
फाफडा.
हा.